एटीएम मध्ये पैसे न टाकून सर्वसामान्य एटीएम मध्ये पैसे न टाकून सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, फडणवीस सरकार,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर वर पाय.
बीजेपी सरकार तुमच्याही सरकार तुमच्याही सरकार या सरकारचं
हाय हाय हाय, हाय हाय, हाय हाय. बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
एटीएमचा विषय घ्या ना, एटीएमचा विषय घ्या ना.
सरकारने नोटाबंदी जाहीर केल्यानंतर सामान्य नागरिकांनी तोही सहज भर घालत एटीएम मध्ये आता करावा लागत आहे. नोटाबंदी जाहीर केल्याचा बळी गेला. एटीएमचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम इथे पुणे शहर महिला काँग्रेसतर्फे
8 नोव्हेंबरला या बीजेपी सरकारने नोटाबंदी जाहीर केली आणि सर्वसामान्य माणसाच्या असणारी आयुष्याची पुंजी 8 दिवसापासून जर तुम्ही पाहत असाल की गेल्या 8 दिवसामध्ये कुठल्याही एटीएम माणसाला काढता येत नाही आणि अशा पद्धतीने हम करो सो कायदा, खोटं बोला पण रेटून बोला, अशा प्रकारची ही जी माणसाला या सर्व गोष्टीपासून सुटका मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांचा आपण महाराष्ट्र माणसाला या सर्व गोष्टीपासून सुटका मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांचा आपण महाराष्ट्रामध्ये बांगलादेशच्या अध्यक्षा हसीना या भारतामध्ये आल्या आणि त्यांच्या देशाच्या विकासासाठी द्यायचा म्हणून जे त्यांना शब्द दिला टाकण्याचं काम सर्व बँकांनी केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी महाराष्ट्र बँकेचा तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये निषेध करतो. महाराष्ट्र बँक ही पक्की बीजेपीच्या सल्ल्याने
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा,
त्या सर्वसामान्यांची पिळवणूक केली जाते त्या सरकारच्या एटीएम मध्ये पैसे
मध्ये पैसे नसल्यामुळे तुमच्याकडून आज एटीएमचा दशक्रियाविधी करण्यात आला, काय नेमका?
आमचा हाच उद्देश की एटीएम मध्ये गेल्या 6 दिवसापासून
असल्यामुळे तुमच्याकडून आज एटीएमचा दशक्रियाविधी करण्यात आला, काय नेमका?
आमचा हाच उद्देश की एटीएम मध्ये गेल्या 6 दिवसापासून एकही पैसा या पुणे शहरातल्या किंवा सबर्बन मधल्या एरियामध्ये जितके एटीएम असतील त्या एटीएम मध्ये एकही पैसा नाही, खडखडाट या एटीएमचं चाललेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या पुणे शहरामध्ये महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले विद्यार्थी या ठिकाणी शिकत असतात आणि या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी पाठवलेले पैसे जर त्यांना फीसाठी म्हणा किंवा त्यांच्या मेससाठी म्हणा किंवा पुस्तकासाठी म्हणा जर त्यांना काढता येत नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? सगळ्यात मोठी अडचण त्यांची झालेली आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांना आपण असं वाऱ्यावर सोडल्यासारखं त्यांना उपाशी राहण्याची वेळ या विद्यार्थ्यांच्यावर जर कुणी आणली असेल तर या बीजेपी सरकारने आणलेली आहे. आणि नोटाबंदी करून, कॅशलेस करून की आम्ही डिजिटल इंडियाकडे भारताला नेत आहोत असं समजून हे जर कुणी काय करत असेल तर ही सगळ्यात मोठी गैरसमज आहे. आणि सगळ्यात जास्त याच्यामध्ये सफर जर कुणी झाले असतील तर त्या महिला झालेल्या आहेत, विद्यार्थी झाले आहेत आणि सर्वसामान्य माणसं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहता की कुणीतरी लाईनीमध्ये दिसले, नोटा भरताना कुणीही मोठा माणूस या बँकांच्या लाईनीमध्ये दिसला नाही, सर्वसामान्य माणूस त्या बँकांच्या लाईनीमध्ये दिसला. दिवसभर उन्हातान्हात आमचे सिनियर सिटीजन त्या ठिकाणी दिसले, वयस्कर महिला आमच्या भगिनी दिसल्या आणि आपल्या आयुष्याची पुंजी ज्यांनी जमा करून ठेवलेली होती, ती घरात ठेवलेली होती, ती पुंजी बँकेमध्ये आणण्याचं काम या सरकारने केलं. आणि आपल्या कुठल्या तरी खूप महत्वाच्या गोष्टीसाठी हे जे पैसे त्यांनी जपून ठेवलेले होते ते पैसे बाहेर काढण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या बीजेपी सरकारने केलेलं आहे. आणि ते पैसे काढा तुम्ही, आम्हाला नोटाबंदी करण्याला आमचा विरोध नाहीये, आमचा विरोध नव्हता, पण तुम्ही सर्वसामान्यांची पिळवणूक त्या ठिकाणी जी चालवलेली ती बंद केली पाहिजे. त्यांचे असणारे पैसे त्यांना पाहिजे तेव्हा काढता आले पाहिजेत आणि एटीएम मध्ये भरपूर पैसे त्यांनी टाकले पाहिजेत. प्रत्येक एटीएम मध्ये रोजच्या रोज त्यांनी एटीएम चेक केलं पाहिजे. 15-15 दिवस ते एटीएमच्याकडे कुणी फिरकत नाही आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस होरपळून निघाले, विद्यार्थी होरपळून निघाले. म्हणून आम्ही या ठिकाणी या एटीएमचा दशक्रिया विधी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या माध्यमातून आम्ही
फडणवीस सरकार.
असल्यामुळे तुमच्याकडून आज एटीएमचा दशक्रियाविधी करण्यात आला, काय नेमका?
आमचा हाच उद्देश की एटीएम मध्ये गेल्या 6 दिवसापासून एकही पैसा या पुणे शहरातल्या किंवा सबर्बन मधल्या एरियामध्ये जितके एटीएम असतील त्या एटीएम मध्ये एकही पैसा नाही, खडखडाट या एटीएमचं चाललेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या पुणे शहरामध्ये महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले विद्यार्थी या ठिकाणी शिकत असतात आणि या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी पाठवलेले पैसे जर त्यांना फीसाठी म्हणा किंवा त्यांच्या मेससाठी म्हणा किंवा पुस्तकासाठी म्हणा जर त्यांना काढता येत नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? सगळ्यात मोठी अडचण त्यांची झालेली आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांना आपण असं वाऱ्यावर सोडल्यासारखं त्यांना उपाशी राहण्याची वेळ या विद्यार्थ्यांच्यावर जर कुणी आणली असेल तर या बीजेपी सरकारने आणलेली आहे. आणि नोटाबंदी करून, कॅशलेस करून की आम्ही डिजिटल इंडियाकडे भारताला नेत आहोत असं समजून हे जर कुणी काय करत असेल तर ही सगळ्यात मोठी गैरसमज आहे. आणि सगळ्यात जास्त याच्यामध्ये सफर जर कुणी झाले असतील तर त्या महिला झालेल्या आहेत, विद्यार्थी झाले आहेत आणि सर्वसामान्य माणसं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहता की कुणीतरी लाईनीमध्ये दिसले, आता भरताना कुणीही मोठा माणूस या बँकांच्या लाईनीमध्ये दिसला नाही, सर्वसामान्य माणूस त्या बँकांच्या लाईनीमध्ये दिसला. दिवसभर उन्हातान्हात आमचे सिनियर सिटीजन त्या ठिकाणी दिसले, वयस्कर महिला आमच्या भगिनी दिसल्या आणि आपल्या आयुष्याची पुंजी ज्यांनी जमा करून ठेवलेली होती, ती घरात ठेवलेली होती, ती पुंजी बँकेमध्ये आणण्याचं काम या सरकारने केलं. आणि आपल्या कुठल्या तरी खूप महत्त्वाच्या गोष्टीसाठी हे जे पैसे त्यांनी जपून ठेवलेले होते ते पैसे बाहेर काढण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या बीजेपी सरकारने केलेलं आहे. आणि ते पैसे काढा तुम्ही, आम्हाला नोटाबंदी करण्याला आमचा विरोध नाहीये, आमचा विरोध नव्हता, पण तुम्ही सर्वसामान्यांची पिळवणूक त्या ठिकाणी जी चालवलेली ती बंद केली पाहिजे. त्यांचे असणारे पैसे त्यांना पाहिजे तेव्हा काढता आले पाहिजेत आणि एटीएममध्ये भरपूर पैसे त्यांनी टाकले पाहिजेत. प्रत्येक एटीएममध्ये रोजच्या रोज त्यांनी एटीएम चेक केलं पाहिजे. 15-15 दिवस ते एटीएमच्याकडे कुणी फिरकत नाही आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस होरपळून निघाले, विद्यार्थी होरपळून निघाले. म्हणून आम्ही या ठिकाणी या एटीएमचा दशक्रिया विधी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या माध्यमातून आम्ही जे
फडणवीस सरकार.